सध्या गुढीपाडव्याचा उत्साह पाहण्यास मिळतो आणि दुसरं म्हणजे आज राजकारण सुद्धा तापणार आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत एकाच व्यासपीठावर असणार आहेत. गुढीपाडव्याला नागपुरातल्या कार्यक्रमाकडे सर्वांचं आता लक्ष लागून आहे. हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याला नागपुरात दरवर्षी आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत संबोधित करत असतात. यंदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत एकाच व्यासपीठावर असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी नागपूर संपूर्ण भगवं झालेलं आहे, भगवमय झालेलं आहे. त्याचबरोबर पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यामुळे नागपुरातील अनेक चौक भगवेमय झालेले आहेत. चौका चौकात भाजपाचे झेंडे आणि भगव्या पताका उभारल्या गेलेल्या आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा कशा प्रकारे असेल पाहूयात. सकाळी साडेआठ वाजता नागपूर विमानतळावर त्यांचं आगमन होईल. त्यानंतर सकाळी नऊ वाजता डॉक्टर हेडगेवार स्मारकाला ते भेट देतील. सकाळी साडेनऊ वाजता दीक्षाभूमीला ते भेट देतील. सकाळी दहा वाजता माधव नेत्रालय विस्तारीकरणाच्या भूमिपूजनाला त्यांची उपस्थिती असेल. दुपारी बारा वाजता बाजार गावातील सोलार प्लांटला भेट देतील आणि दुपारी साडेबारा वाजता नागपूरचे सगळे कार्यक्रम आटोपून ते विमानतळाहून रवाना होतील. तर आपण पाहतोय सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याकडे लक्ष असणार आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक एकाच मंचावर असणार आहेत, एकाच व्यासपीठावर असणार आहेत. गुढीपाडव्याला नागपुरातल्या कार्यक्रमाकडे विशेष लक्ष असणार आहे.
अ, माननीय प्रधानमंत्री उद्या नऊ वाजता नागपूरला येत आहे. अ, माननीय प्रधानमंत्री रेशीमबागला जाणार आहेत, अ, नंतर दीक्षाभूमीला जाणार आहेत. माननीय पंतप्रधानजी माधव नेत्रालय जे आशिया खंडातलं सर्वात मोठं एक आधुनिक नेत्रालय राहणार आहे, त्या ठिकाणी भूमिपूजन आहे. आणि माननीय पंतप्रधानांच्या या दौऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने नागपूर नगरी सजलेली आहे. सत्तेचाळीस चौकामध्ये अ, आम्ही स्वागत करणार आहोत.